एवढा मुसळधार पाऊस पडतोय की भजी तर बनवलीच पाहिजेत. तर आज मी इथे शिमला मिरची आणि कांद्याची भजी बनवलेली आहेत. एकदम कुरकुरीत आणि अजिबात तेलकट होत नाहीत, अशी झटपट अशी रेसिपी आहे.
नमस्कार मंडळी, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण कांदा आणि शिमला मिरचीची भजी बनवतोय. एकदम साधी सोपी रेसिपी आहे.
इथे मी 4 उभे चिरून कांदे घेतलेले आहेत. मीडियम साईजचे कांदे आहेत हे, एकदम पातळ असे उभे चिरायचे आहेत ते. त्याच्यानंतर 2 शिमला मिरची घेतलेल्या आहेत, त्या पण पातळ उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. 1 चमचा बारीक किसून आलं घेतलेलं आहे. इथे मी पाऊण वाटी बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे. इथे मी पाव चमचा ओवा घेतलेला आहे. हा जरा हातावर घासून घालायचा आहे आतमध्ये, म्हणजे वास छान येतो. त्यानंतर हळद घालायची आहे आतमध्ये. इथे मी मिरची पावडर घालणार आहे 1.25 चमचा आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि बेसन घातलेलं आहे अर्धा कप, 2 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आणि हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. आपल्याला बेसन अजून लागणार आहे. मी पहिल्यांदा अर्धाच कप बेसन इथे घातलेलं आहे. थोडंसं पीठ असं मळून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि हवं तसं मी अजून 1 कप बेसन घेतलं आहे, थोडं थोडं करून घालणार आहे आतमध्ये. थोडंसं पाणी घालायचं हवं असेल तर, जास्त नाही, थोडंसंच पाणी घेतलेलं आहे मी. आणि अशा पद्धतीने छान असं मळून घ्यायचं. आणि हे पूर्ण मला 1 कप म्हणजे अर्धा अर्धा मी दोनदा घातला आहे, 1 कप बेसन मी वापरलेलं आहे. 2 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे त्याच्यामध्ये. हे बघा, अशा पद्धतीने हे पीठ तयार करून घ्यायचं सगळं सारण भज्याचं. जर हाताला चिकटत असेल तर थोडं पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि मग भजी सोडायची तेलामध्ये. जास्त पाणी लावायचं नाही हाताला, फक्त हात असं ओला झाला पाहिजे, म्हणजे सारण जे आहे ना ते हाताला चिकटणार नाही आणि पटापट तेलामध्ये सोडता येतील भजी. अशा पद्धतीने मस्तपैकी भाजून घ्यायची आहेत. हे बघा, आपली ही भजी तळून झालेली आहेत, मस्त एकदम. अशीच मी अजून सगळी भजी तळून घेणार आहे.
तेलात भजी सोडली ना की महत्त्वाची गोष्ट अशी की लगेच झारा लावायची नाही. झारा लावला ना लगेच की ती भजी अशी सुटल्यासारखी होतात. जरा 2 मिनटं जाऊ द्यायची, एका साईडने छान अशी भाजली ना की मग ढवळायला सुरुवात करायची. म्हणजे भजी सुटत पण नाही आणि झाराला असं ते बेसनचं पीठ पण चिकटत नाही. हे बघा, आपली सगळी अशी भजी तळून झालेली आहेत.
कुरकुरीत अशी भजी होतात. हे बघा, मस्त अशी आपली भजी सगळी बनवून तयार झालेली आहेत. मी उघडून पण दाखवते तुम्हाला. हे बघा, अजिबात आतमध्ये असं बेसन वगैरे काही दिसत नाही, एकदम खमंग अशी होतात. तेलकट तर अजिबात तेलकट होत नाही ती भजी.
ही कांदा आणि शिमला मिरचीची भजी आपली बनवून तयार झालेली आहे. ह्या पावसाळी वातावरणामध्ये तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी लागली ही मला नक्की कमेंट करून.
आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.